फ्लेवर आहे बघा, दिसतोय. हम्म. <laughs> मिरची खा मिरची. गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण करणार आहे ब्लाइंडफोल्ड food challenge. तर त्याच्यासाठी माझी फ्रेंड येणार आहे समृद्धी, तर तिच्यासोबत करूया आपण. तर चला जाऊया बाहेर, कुठे लोकेशन भेटते, नाहीतर मग घरीच करूया आपण चॅलेंज. तर चला जाऊया.
Two minutes later.
तर आम्ही बाहेर तर व्हिडिओ बनवू नाही शकलो, तर काही रिझन होते, कारण बाहेर खूप क्राऊड होता, मॅचेस वगैरे चालू होते. तर तिला मी घरीच बोलवलं आहे समृद्धीला. तर समृद्धी ही आहे,
टडन.
<laughs> तर ही आहे समृद्धी. ॲक्च्युली ही माझी खूप खूप जुनी फ्रेंड आहे, खूप जुनी फ्रेंड आहे. तर तुम्ही बोलत इतके दिवस ब्लॉगमध्ये का नाही आली, त्याच्यापाठी काहीतरी रिझन होता. कारण ॲक्च्युली मी दोन वर्ष हिच्या घरी नाही गेलेलो. ॲक्च्युली मी राखी बांधते मला, तर मी दोन वर्ष गेलो नव्हतं, ते रागवलेली.
येस.
तर कुठे जाऊन आता जाऊन कुठे कन्व्हिन्स झाली आहे. तर आजच्या व्हिडिओचा बकरा म्हणजे आपल्यासाठी हीच आहे.
मी रागवली होती दोन वर्ष, तर हा मला आज म्हणाला तुला काहीतरी खायला देतो. सो let's see काय खायला आणलंस मला बाय the way.
तर आज सगळं आपण ब्लाइंड फोल्ड food challenge करणार आहे. तर तुला मी चिप्स वगैरे देणार आहे, तर कुठले ब्रँडचे चिप्स आणि कुठले फ्लेवर आहेत ते तुला ओळखायचं आहे.
ओ हा, म्हणजे ते तर माझ्यासाठी इझी आहे.
हा बघू आता, ते बघू आता दहा मधून आता ही किती ओळखते करेक्ट ते बघू, आणि जिंकेल त्याला ट्रॉफी आहे आणि हारेल तो मिरची खाणार, एवढा लक्षात ठेव.
हम्म हम्म हम्म.
चालेल चालेल, व्हिडिओ होतो.
चलो गाइस शुरू करते हैं. I'm gonna put this.
दिसायला नाही पाहिजे काय, पण दिसायला पाहिजे.
मला काहीच नाही दिसत आहे.
तसं पण काय नाही दिसत आहे.
मी उघड्या डोळ्यांनी पण लोकांना ओळखू नाही शकले. सॉरी.
तुम्ही जी रील नाही बघितली तर जाऊन तुम्ही हे शॉर्ट्स व्हिडिओ बघा, गाडी खूप भयानक चालवते.
येस, सात दिवस शिकले मी.
सहा दिवस शिकलेली.
हो.
चालेल. आता हे किती आहे,
काय पाच?
हे किती आहेत? बरोबर ओळखलं. हे किती आहेत,
<laughs> मला खरंच दिसत नाहीये.
किती आहे सांग.
दोन.
आपला इंडियाचा प्राईम मिनिस्टर कोण आहे?
यार ये आलिया भट्ट लगती हो क्या मैं?
<laughs> सांग ना, सांग ना, सांग इंडियाचा प्राईम मिनिस्टर कोण आहे?
<laughs> मोदीजी.
बघ बघ, दिसतंय तुला, दिसतंय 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 नाही दिसत आहे.
<laughs> नाही दिसत आहे.
तर चला आपण गेमला सुरुवात करूया.
हम्म.
तर
<laughs> मला आधीच हसायला येतोय तो.
तर पहिला आपण हा फ्लेवर घेतलाय. हा बघा फ्लेवर बघा तुम्ही, झूम फोकस. हां, आता हा फ्लेवर घेतला आहे बालाजीचा. त्याला ट्राय करूया आणि ओळखते का बघूया फ्लेवर कुठला आहे. स्मेल कर आणि ओळखून सांग मला.
मला
हे घे हातात. हां, ब्रँड कुठला आहे आणि फ्लेवर कुठला आहे ते सांगायचं.
आता तू ब्रँड म्हणालास ना बालाजी.
हां, मी मीच बोललो, सॉरी सॉरी, मीच बोललो मीच बोललो.
You <laughs> तू माती खाल्लीस.
चालेल, आता हा फ्लेवर तरी ओळख, त्याची फ्लेवर नाही सांगितला.
असं बोललास तर ये है गाइस लिंबू फ्लेवर, <laughs> बालाजी का लिंबू.
नाही, कुठला आहे सांग.
फक. बीप डाल.
नाही नाही नाही, सांग कुठला आहे फ्लेवर.
Let me
हां,
peri peri.
चल, पहिला एक बरोबर झालेला आहे सात मधून.
Yes,
आता आपण दुसरा फ्लेवर सांगू तिला.
मी यात मुरलेली आहे गाईज, मुरलेली.
हो हो, लोणचं कसं ती.
आम्ही क्लासमध्ये खूप जास्त चिप्स खायचो.
तर पहिलं तुम्हाला हे दाखवतो हा कुठला फ्लेवर आहे बघा.
क्लासला जाताना, क्लासला येताना.
दिसतोय? हम्म. तर तिला देऊया टेस्टला.
<laughs> साईज मधून काय समजलं, वेफरच आहे. <laughs> हम्म. बालाजी
हा,
ऑब्विसली. आणि लिंबू अँड मिरची.
नाही, लिंबू आणि मिरची नाही. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
आता दोन्हीचे दोन्ही ओळखले बरोबर.
येस, आज मी मेडल घेणार आहे आणि हा मिरची खाणार आहे. ओके,
हो हो हो.
See, I am provided. Okay. <laughs>
आता हे ट्राय कर. थांब एक मिनिट. हा. हे बघा, दिसलं? तर हे काय सांग.
Kurkure type something.
हा, कुरकुरेचा कुठला फ्लेवर आहे?
Not Kurkure, बालाजीच
हा पण हा flavour flavour.
फ्लेवर राईट. This bit difficult कारण मी हे खात नाही, कारण मला सांगितलं गेलं होतं त्याचं प्लास्टिक असतं.
हा, खा खा.
हम्म.
कुठला आहे कुठला आहे? अरे जल्दी बोलो, पनवेल जाना है.
थांब ना, थांब ना, एक तर ते सगळे फ्लेवर मिक्स झाले तोंडामध्ये.
मग तोच तर गेम आहे, तेच तर ओळखायचं आहे तिला.
हम्म.
कुठला आहे?
Tangy tomato.
परत एकदा विचार कर कुठला आहे. एक लास्ट ऑप्शन देतो, जर हा चुकला तर चुकला.
This is not tangy tomato, कारण दिस is something green वाला आहे, if I am not right. आणि थोडे तर हिंट दे यार, कम ऑन.
तू क- नाही ते हिंटनी तिला समजणार आहे. आणि बालाजीचे सगळे फ्लेवर ते आपल्याकडे खाल्लेलेच आहेत लहानपणापासून, तेच आहेत सगळे.
I can't guess it. <laughs> Can't guess it. What it is? Masala Masti?
बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता आपण दुसऱ्या गेममध्ये ट्विस्ट घेणार आहे, ते म्हणजे पहिल्या ह्याच्यात बोललं तेच राईट नाही तर रॉंग असणार आहे.
Yes. Hmm.
सेकंड चान्स देणार नाहीये मी. सेकंड चान्स दिलेला.
He is making it tough for me because I am a pro khiladi.
हा, तर मी सेकंड चान्स दिलेला, <laughs> आता नाही देणार आहे.
गप्प बस. Second chance.
आता हा, तर आता हा फ्लेवर आहे बघा.
<clears throat>
हम्म.
यार,
<laughs> हेच तर ट्विस्ट आहे. चालेल,
it is
brand सांग आणि फ्लेवर सांग.
ए ब्रँड तर हम्म हम्म सॉल्टेड.
कुठला आहे? सॉल्टेड पण ब्रँड <laughs> झाले, अडकलेला. ब्रँड चुकला तर चुकला.
अशा ब्रँडचे बालाजीमध्ये जसं लाईन लाईन येतात सॉल्टेड मध्ये. मग ह्याला आपण हल्दीराम.
<laughs> बरोबर आहे. मला वाटतं आज माझीच मिरची खायची वेळ येणार आहे.
<laughs> येस, दोन वर्षाचा राग मी आज काढणार आहे तुझ्यावरती. कॅलरीज, फॅट,
हे बघा, आता आपण नेक्स्ट फ्लेवर आपण हा घेऊया. दिसलं? हम्म.
प्रसाद.
प्रसाद सांग.
यार, हे काय दिलं?
<laughs>
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तू खा.
<laughs> हम्म, खायच्या आधीच ओळखलं.
कुठलं कुठलं?
त्यामध्ये खाऊन कन्फर्म करते.
हा, पहिलाच खायचं देवा तू.
Thank you tomato Balaji.
जाणार आहे तुम्ही, जाणार आहे.
<laughs>
चुकी केली.
स्नॅक्स.
तर आपण हा फ्लेवर देणार आहे आता.
थोडेसे लोकल फ्लेवर आणायला पाहिजे होते माझ्यासाठी.
अजून ते येतात ना चायना फ्लेवर.
हा, पेरी काय म्हणतात त्याला, नूडल्स पेरी पेरी समथिंग सेजवान असं.
हा ते. हम्म.
अरे, this is again wafer. हम्म हम्म <laughs>
ही जाणार आहे आज मग मी गेलो.
हम्म. यार इसमें <laughs>
सांग सांग कुठला आहे सांग, लवकर सांग.
हे बघ, तू पूर्ण दिलास ना, मी पूर्ण खाऊन सांगणार.
असं नसतं मग ते, तर अजून एक तासाची व्हिडिओ झाली, तू खालून खाणार, टेस्ट करणार.
गरम मसाला
नाही, गरम मसाला कुठला असतो?
<laughs> असतो.
गरम मसाला फ्लेवर असतात ते, गरम मसाला नाही.
फ्लेवरच सांगत आहे मी तुला.
नाही नाही, गरम मसाला नाहीये.
हा ओळखता नाही तर मला काहीच.
कुठला नाही?
हम्म, हम्म.
तर चला फायनली <laughs> मग अजून एक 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 गेलाय, जर रॉंग झालाय अजून.
<laughs> हम्म, एक एक रॉंग झाला, but I am still winner.
आता लास्ट, ते तर मला वाटतं ती ओळखेल, सहज ओळखेल लास्ट.
कोणता आहे माय फेवरेट? <laughs> असं सहज ओळखेल तोच मी ओळखणार नाही.
आता बघ.
यार येतो.
<laughs> सहज ओळखशील मला तर वाटते असं.
Thank you tomato Balaji.
अरे यार ओळखलं ओळखलं. आता बघू मी किती ओळखतो ते, आता बघूया. तिने सात मधून सात करेक्ट ओळखलायत, आता फक्त एकच तिला ओळखायचं.
<laughs>
आता बघू, एकच रॉंग झालेला, सॉरी एकच रॉंग झालेला, सहा
हम्म. एकच रॉंग झालेला, बाकी सगळे ओळखले होते मी.
राईट होते.
येस
आता बघू, आता मी अं, सातचे सात बरोबर ओळखले ना तर मग ठीक आहे, मग विनर.
येस, चला.
चला माझी turn.
Two minutes later.
तुझा पण हा.
अच्छा माझा पण आहे काय? हे माझं तोंड पण बंद झाला, थांब ना.
<laughs>
हा चालेल.
हम्म. ओके.
हा
ए यार, पूर्ण खाली आहे बघ.
नाही आहे बघ, आता परफेक्ट आहे बघ. हे बघ.
मग हे किती आहेत?
काय?
अरे बोट,
<laughs> सहा.
सहा बोट कशी दाखवू शकते एका हाताने मी?
पाच.
बरोबर ओळखतोयस.
हो हो हो, आता चल चॅलेंज सुरू करूया.
Okay, without wasting any time let's start.
पहिला त्यांना दाखव कुठला तू चिप्स घेत ते कॅमेरावर.
हम्म हम्म हम्म. आधीच आम्ही ह्याने फोडलेलं आहे ते. सो <laughs> मसाला.
बट मी मसालाच बोलली आहे गाईज, मी पुढचं बोललेली नाहीये. सो
अरे जल्दी दे, फोडलेला आहे दिला.
हा
बालाजीचा टॅमॅटो फ्लेवर आहे, कुरकुरे.
<laughs>
म्हणजे टॅमॅटो मस्ती असं कुरकुरेच आहे.
हा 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 correct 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 correct.
हम्म, बरोबर.
Now
एक एक राईट झालाय.
किती मी किती सहा राईट केले होते,
हा,
तर तुला पण
टाय झाली तर मग का दुसराच काहीतरी पनिशमेंट असणार आहे.
हा चाल.
दोघांनी मिरची खायची टाय झाल्यावर.
दोघांनी काय टाय झाल्यावर दोघांनी मिरची नाही खायची.
अरे बापरे, वेफर आला. मी वेफर खात नाही, मला नाही माहिती.
<laughs> He's on diet.
अरे फ्लेवर लागला अजून येते ना.
<laughs> नाही, मला तर एकच दिलं होतं, मला तर अर्ध पण खावं नव्हतं देत तू.
फ्लेवर चांगला, याचा फ्लेवरच नाही माहिती.
<laughs> की नाही बस झालं अर्ध अर्ध.
मसाला मस्ती
हा correct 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 correct.
Right होता, मला भूक लागलेली.
हरणार. <laughs> Okay, so next is, if you can see, हा थोडं ब्लर दिसतंय बट हम्म
दे जल्दी दे. असं ते वेगळं वाटतं रे, एकदम ब्लाइंड फोल्ड हात पुढे करून.
<laughs> मी दोन दिले बघ मी आता तुला.
एकच तर ओळखून दे पहिला. हे छोटे छोटे नाही द्यायचे, मी मोठे देत होतो. परत तू मसाला मस्ती दिले नाही, कुरकुरेचं दिलंय स्पायसी.
नाही मग एक्झॅक्टली कोणतं कोणतं कुरकुरे?
हा नाही, सॉरी, बालाजीचं.
हा
अरे मीच फ्लेवर आणलेले. तोच पहिला दिलेला ना स्टार्टिंगचा मसालावाला.
<laughs> नाही, मी तो रिपीट नाही केला, मी काहीच रिपीट नाही केलंय.
तू रिपीट कर.
नाही, मी व्हिडिओ चालू आहे यार, का रिपीट करू मी?
हा तोच आहे मसाला बालाजीचा कुरकुरे.
नाही, तू काल रात्री खाल्ला असेल, तो नाहीये, मी तो साईडला ठेवलाय. बाय the way आपण फर्स्ट वेगळा होता, हा नाही ओळखलेला असतो.
हा मग हा आता बालाजीचा आहे मसाला फ्लेवर. सॉरी, हा बालाजीचा मसाला फ्लेवर, बरोबर बरोबर.
करेक्ट. Okay, next is,
हा पहिला टॅमॅटो होता आणि आता मसाला.
हा मग मी तेच बोलत होते तुला.
हा हा बोला.
बोला. हा पुढे प्रसाद मोठा देते यार, मी तुला छोटे छोटे द्यायला पाहिजे.
अरे लेमन चिली बालाजीचा.
अरे यार ये तो काय होणार आहे, नाही तर तू म्हणजे shit. I should have give you something else. No. आगे जाओ. Sorry, no offence.
अरे त्याला काय मसाला काय हाईच नाही माल मटेरियल.
मग तेच आहे ना, वही तो.
पेरी पेरी बरोबर ना?
हम्म, करेक्ट. <laughs> आप सही जा रहे हो.
बाकी पेरी पेरी कसं ओळखलो कारण माझ्या शॉपमध्ये पेरी पेरी फ्राईज जाम होते आणि मी ना सगळे फ्राईज खायचो मी, त्यामुळे पेरी पेरी तोंडावर टेस्ट आहे.
हम्म. <laughs> म्हणून तू आज डाएट करतोय. नेक्स्ट is यार लाईक जाऊ दे, मी रेफरन्स नाही देणार त्याचा.
आपण
अरे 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 हा तर एवढाच आहे.
बालाजीचा आपल्या सॉरी हल्दीरामचा सॉल्टेड फ्लेवर आहे.
<laughs> ए नाही, तू पहिला बोललास, तू पहिला बोललास.
नाही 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 हल्दीराम नाही नाही असं नाही, पण बरोबर पूर्ण घेतलं ना हल्दीरामचं सॉल्टेड.
बरं ठीक आहे, करेक्ट. आता मला मिरची खायला लागणार आहे. हे this is the last flavour he is going to taste and if he is right then I have to eat.
अरे बाबा माझे मराठी ब्लॉग आहे, इंग्लिश नाही आहे.
अरे sorry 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 guys. <laughs> सारंगे नाही नाही नाही.
सोमोगल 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 दे लवकर.
सोबो सोबो Comment down below. मराठीत बोला माणसाने, महाराष्ट्रात मराठीच बोललं पाहिजे. नको हे, अरे थांब ना, मी जरा चूज करतेय.
अरे दे लवकर, मी हात पुढे उभं.
ओके.
एकच तर राहिलंय आता शेवटचं.
हम्म.
मिरची खा मिरची.
मी कोणता फ्लेवर ओळखला नव्हता ते पण मला सांग. अच्छा तू सांग ना कोणता आहे.
टॅमॅटोचा आहे बालाजी. झाला बरोबर, सगळ्याच्या सगळे ओळखलं मी.
सो अशा प्रकारे
ताईला मिरची खायचं आहे, फुल कॉन्फिडन्स होती ना आज, मला मिरची खायचं आहे, मला मिरची खायचं आहे. झालं ओव्हर कॉन्फिडन्स बुश. आता मिरची खाताना दाखवतो व्हिडिओ.
यार
तर जसं रूल होता, जो हारेल त्याला मिरची खायची, पण जाऊन दे, तू हाफ तरी खा, पूर्ण नको खाऊ, असं नको. कमी तिखटवाली आहे बघा, ती कमी तिखटवाली आहे हे बघा, मिरची असून दे.
पण ती मिरची आहे ऍट the end. तू दोन वर्षांनी पण मला मिरची बनवतोय.
<laughs> दोन वर्षाचा राग होता तो आज तिथं काय ही माझ्या काढायची मी काढतोय की मिरची खा खा खा. अरे काला <laughs>
मला चॉकलेट पाहिजे.
खाता नाही का?
हम्म.
हा, झालं, झालं. तर असं अजून व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर अं, मला कमेंट सांगा. अजून कुठले कुठले व्हिडिओ, कुठले कुठले चॅलेंज करायचे आहेत ते मला कमेंट सांगा आणि कसं वाटलं व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ एंड करायच्या पहिला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया.